ओके, तर गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ता आलो मी दुसऱ्या दिवशी करमाळ्याहून प्रॅक्टिसहून घरी. आता वाजले तर जवळजवळ 2 आणि अख्ख्या बारामतीत आणि सगळीकडेच पाऊस झाला आहे. दमानी उद्या रे गाचील सर. आण आण आण, फिरव इकडं. ओके, आप्पा आलाय माझ्या बरोबर. पूजा, पूजा, दार उघड के पिवड्या.
उघड उघड,
दार उघड, दार उघड की, दार उघड की. कसं यायचं आता आम्ही? हो, कुणी उघडलं? हा, तुला खाऊ आणलाय मी.
ते वाजत
अर, खाली पडलं, खाली पडलं, खाली पडलं. उचल, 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 उचल.
उचल, काय होतं खाली?
मम्मी कुठे आहे? मम्मी कोण आहे? तुला भीती आहे. हो हो, धर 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 धर.
किचन मध्ये.
किचन मध्ये नाही, किचन मध्ये नाही. धर,
ती हा एका हातात, ही एका हातात.
तुझ्या हातात पुरे पण आहे, सांडले पुरे. तर मित्रांनो, सकाळपासून काय ब्लॉग घेणं झालं नाही, कारण कामातच होतो आणि आता ड्रेसिंग केलंय मी, केलंय मकरंद अनासपुरेचं.
त्याच्यात बघ पोरे खाली. ए पोरे, पूजा, खाली बघ.
आप्पा आहे पलीकड. आता आम्ही चालू ॲडव्हर्टायझिंग बनवायला अख्ख्या बारामतीमध्ये पॉम्पलेट आणि तिकीट वाटायला आणि शूटिंग करायला. तर मला पांढरं उपारणं जे असतं मकरंद अनासपुरे यांच्या असं खांद्यावरती, सावळ्याच्या खांद्यावर, ते सापडा नाही. एवढ्या येतात शाली बिली सत्कारायच्या, कुठं ठेवता काय माहिती हो. आपस घेऊन जातात, कोणालाही देतात.
आता तू कोणाला देतोय? इथं मला लागतं ना.
काय काय करता तुम्ही? खारी घालता का तो?
ही देते कोणाला बी.
ए, मी कुणाला देते? मी काय बाहेर जाते का द्यायला?
तुमच्या
त्या पोरीने दिला असं, त्या कपाटात बघ बरं.
ही कसली शाल आहे?
लय मोठी शाल आहे.
काय पांघरायची शाल आहे आणि कसं?
बारकी शाल होती की द्यापाट्यात घालते, द्यापाट्यात. ओपारने पण दोन घातल्यात तो.
ए, कवा घातली आता?
बघितलं की म्या.
हा, लय शाल वाचायला. अहो, शाल घेतलेली तुम्ही काढून घेतली बाजूला, नगर नाही द्यायची
कशाला सांग.
बर,
म्हणून.
चला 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 चला, उशीर होतो या. बारामतीत आमचा शो लागणार आहे लवकरच मित्रांनो. तर तुम्ही तिकीट बुक केले नसेल तर बुक करा. स्क्रीनवरती नंबर देतो, लगेच फोन करा. चला चला चला.
तिकडल्याच नाही, इकडेच बघ.
अयो पिवड्या,
तिकडं नाही, इकडं बघ.
बाय बाय. चालू आहे. फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता ज्या ठिकाणी आम्हाला पोहोचायचं होतं तिथं, पुणे फॅशन. पुणे फॅशन. आपल्याला ह्या दुकानाची करायची आहे ॲडव्हर्टायझिंग आणि आपण आजचा लुक आहे माझा असा.
इतकं का बारीक बोलताय?
हा ना, बारीक का?
इतकं का बारीक बोलताय? हा, हळू.
किती झाला?
चला, इथला थोडंसं शूटिंग झालंय. आता आम्हाला अजून दुसरी एक ऍड करायची, म्हणजे ह्याचीच करायची ऍड. दोन चार ऍड बनवायच्या एकदाच. अय आपा, काय वॉचमॅन संग मारत होता गप्पा? वॉचमॅन संग मारत होता गप्पा?
त्यो पण फिरवा की. हा, कुठली ह्या साडी फोकस
मोकळी फ्रेम लाव, मी त्याच्यात येतो या.
ही साडी ना?
लाईट वाढव.
ओके, बस पुढे जाऊ, मला बघू द्या लाईट. हा, ठीक आहे.
अरे सावळ्या, अरे ती पुतळा रताळ्या, चल इकडं.
रेडी?
ए, थांब की, मला तिला विचारू दे की आधी.
स्टार्ट.
तू नको स्टार्ट.
ऍक्शन. हा, ऍक्शन ऍक्शन राहून द्या, म्हणून द्या ऍक्शन.
अगं बाबा, अरे काय साडी मग. हा, sorry sorry, I my sorry. हा.
अरे सावळ्या, अरे पुतळा तो ठेवलेला असतो इथं.
आयला काय गोरी घुमटी बाहेर हो. त्याच्या मायला त्याच्या.
तर साड्या आणाय कवा गेलता का नाही उठ घ्या.
इकडं साडी दिसते.
चल.
हा.
आता असं फिरतो तो का, असं बघत हो का, असं बघत फिरतो, हे सारं दाव असं थोडं.
आता काय कर शंभू.
त्यात नाही ते घ्यायचे.
आता आपली पुणे फॅशनची ॲडव्हर्टायझिंग झाली. आता आपण आलोय बघा रविदादाच्या हॉटेलला, खरं तेच हॉटेल, खरं ते डवारा स्पेशलला. तर इथं आपल्याला रील्स करायची आहे आणि प्रमोशन करायचे आहे. इथं पण आपण तिकीट ठेवणार आहे, तर इथून पण तुम्ही तिकीट घेऊन जाऊ शकता. आपण पुणे फॅशनमध्ये पण तिकीट ठेवलेले इथं आणि इथं पण ठेवणार आहेत. तर चला घ्या लवकर, चला की लवकर. रविदादा वाट बघत असा. ग बाबा, काय म्हणायचं रे भाऊ? Folk folk full folk the folk कलाकार बारामतीत राडा होणार फुल. तर आता रवी भाऊ आता आपल्या शोची ऍडव्हर्टायझिंग करणार आहे त्यांच्या हॉटेलवरती. चला आता शूटिंग करूया.
भावांनो, बारामतीत येणाऱ्या 24 तारखेला the folk कलाकार मंच एकदम खटाखट टकाटक मध्ये बारामतीत आप्पा आणि पांडू धुमाकूळ घालणार आहेत मित्रांनो. कुठं माहिती का तुम्हाला? बारामती MIDC Gadima सभागृह, तिथं येत्या रविवारी 24 तारखेला असला खतरनाक कार्यक्रम आहे. आप्पा राव, नादच केला बरं का तुम्ही.
हे तिकिटाचं सांगा जरा.
इतकं भारी वाटलं तुम्हाला सांगतो. आणि ऐका, ही आता माझ्याकडे ठेवून घेतले ती तिकीट. काय तिकिटाव कार्यक्रम आहे. आपल्या मराठी माणसांना सगळ्यांनी सपोर्ट करायचा. बारामतीत यायचं, लिमिटेड खुर्ची आहेत तिथं. 100 एक तिकीट ठेवलं पहिलं हो का, 100 रुपये बी आहे तिकीट. असं नाही की तिकीट 100 रुपये. परत दुसरं थोडं पुढं, अजून पुढं 200 रुपये. आणि लई पुढं बसायचं असलं तर अजून
500 रुपये. आणि ते पण लिमिटमध्येच तिकीट आहे.
लिमिटमध्ये तिकीट आहेत मित्रांनो. आणि कार्यक्रम असला नाटकं लावणार आहे, कसं आहे सांगा.
कार्यक्रम मध्ये अभंग, भारूड, गवळणी, लोकगीत, काय पवाड, काय म्हणतात ते हाय, जुगलबंद्या, लावणी, काय म्हणायचं, मांडवाची मिमिक्री, कॉमेडी, निळफुले, फेस आला तोंडात.
सगळ्या गोष्टी बघायला भेटणार, हसायला, रडायला, भावगीत, म्हणजे जसं की आता आपण सांगितलं तिकीट लिमिटेड आहे, त्याच्यामुळे लवकर तुम्ही तिकीट बुक करा किंवा इथं येऊन घेऊन जावा आपल्या
कुठे यायचं सांगा, तिकीट नाही आला.
तिकीट खरं हॉटेलला आलं तरी जमतंय. प्रोफाईलला लिंक दिली आहे, टच करा, हॉटेलवर या. मी बी आहे इथं कंटिन्यू, काय टेन्शन नाही. आणि उद्यापासून रविवारपर्यंत धुमाकूळ जाईल. अयो, रविवारी तर श्रावण संपतोय, असला राड आहे बाबा. ओ कमालच झाली हा.
यावं लागतंय पण हा?
यावं लागतंय ना, यावंच लागतंय, यावंच लागतंय. कार्यक्रमाला यायचं सगळ्यांनी खटाखट टकटक मध्ये, नादच करायचं नाही.
हा बारामतीतला हा जो चौक आहे पेन्सिल चौक, तर इकडून पलीकडे जाण्याची एंट्री बंद का केली मला तेच समजा नाही. तर तिकीट खरेदी करण्यासाठी काही लोक आलेले इथं.
होय बापू, सेंड केले बघ दोघांना पण.
नमस्ते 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 नमस्ते. शूट करता करता मित्रांनो आम्हाला झाली रात्र. हे बघा, आता ह्या रात्रीमध्ये अजून एक आम्हाला रील्स बनवायचे. सुट्टी नाही द्यायची, काम करायचंय, शो करायचं, ॲडव्हर्टाईज करायचे, प्रमोशन करायचंय. स्वप्न सर आज आम्हाला 1 वाजता झोपून देत नाही. आता सध्या घरी आलोय आम्ही, लय कटाळा आलाय. 9 वाजल्या तर आता गेटअप काढतो आणि उद्या परत सकाळ उठून परत आपल्याला प्रमोशन अख्ख्या बारामतीत करायचंय. तर चला आता गेटअप काढू.
काय?
रडू नको. फोटो काढ.
जावा घेऊन जावा.
ओय, फोटो काढते.
तिथे एक अशी लाईट लावली.
हे लय वरच होतं या. हा, काढ.
ए कृष्णा सर,
अरे मला पण फोटो काढायचे.
ए सर बाजूला बघा.
ठीक आहे, माग न कुठं फोटो काढतो, पूर्ण काढ की. हा? तू छान झाली, तू मालिका बघून बघून.
शेव गेलं का?
आज उभी उभी मामाला बांधायची.
मम्मीचं घे जरा, जा थोडं घे मम्मीला.
हं? क्या चल रहा है?
दोन शब्द बोल म्हणा मम्मीला.
मम्मी काय हात लावती कॅमेराला.
काय सांगते का तुला?
कॅमेराला हात लावती.
ए, दोन शब्द बोल. तुला कुठं उत्साह आहे बोलायचा?
ए, चल की बावड्या.
चाकू दे.
ती बसला होय.
चाकू दे की उठ.
राखी कुठे आहे आधी? राखी दे.
खिशात.
चाकू दे उठ. चाकू दे. हा, मी पाणी घेऊन आलो किचन मधून तुला प्यायला.
दुधाची बाटली असल्यावर राखी असली नसते. दुधाची बाटली असल्यावर आणले पॅक करून. दुधाची बाटली असल्यावर पॅक करून आणले.
ते तसंच असतं तर कृष्णा, कृष्णाला बांधता येते. धर पिढ्या.
तिला म्हणा की फिल्टरचं पाणी देतो. तिथंच बांधायचं उठ.
आधी हे कर की.
ए, माझ्या आता राखीच आहे पहिली.
हा? धर की, गणला धर की.
लाव.
ते काय म्हणते बघ. काय?
हा.
काय करायचंय?
पण तिकडं बांधू.
बांध आता इथं.
पिवड्या, काय करायचंय?
तिथं बांधली काय? इथं बांधली आणि इथनं गव्हाला उचलून खाली जा.
माने प्यायचंय तिला. पहिले आमचा
ए
बांध तिथं आता केले ताट बी आहे सगळं आहे काय.
व्हिडिओ घेते.
कृष्णा, ही जागी काय करायचंय पिढ्या? काय?
इकडं आता मम्मी ओवाळायची कृष्णाला.
माझं घेऊ ना.
ए पोरा, खा खा.
धर आहे आकर.
खातोय. ही मास्तरचा गुरुजीचा मार खाऊन आलाय शाळेतनं.
होय कृष्णा.
नाही, खोटं बोलतोय.
खोटं बोलतोय ना.
तू अभ्यास करतो का सांग.
हं.
सांग, आजचा काय अभ्यास होता तुझा मग?
धर.
आता
हा.
हा, सांग.
पान भरायची होती आत्या.
काय?
पाणी भरायचं होतं का?
पान भरायचं होतं.
पान भरायचं होतं गिरगुट वाला करून.
असं फिरव.
ए.
अरे हात फिरव की असं कृष्णा.
बस. हा?
माझं बाबू.
पिवळीच काहीतरी चाललंय.
राखी बन गई.
थांब.
पिवळे बापाला पाणी दे किचन मधलं आणून. फिल्टरचं पाणी दे बापाला.
गोड लागतंय का?
नाही तर थुका पाडून, त्याचा ठुका पाडायला पाणी द्यायला नको का?
गप तू. गप.
थुका पाडून पाणी नको द्यायला का?
हा, इथं बघ.
थोडं बघ.
ए पुढे मला तुला मला मी तुला दिलं का नाही मग
मोबाईल थोडा काढ की. इथं बघ.
इकडे इकडे इकडे, तिकडून ये, तिकडून ये. पुढे इकडून ये.
आता आत्याला पैसे टाक, चल.
टाक.
कृष्णाचा माझा फोटो काढ.
तिथनच तुझ्या आपण टाकलं होतं का? ए रताळ्या, तुझं पैसे आण गल्ल्यातलं, जा.
माझा फोटो काढ चांगला.
तुझा गला आहे ना कृष्णा? नाही वय.
इथं बघ पिल्या.
ते गला सांगत नाही, आपल्याला माहित हो जायचं नाही गला फक्त.
हा, तिथं बघ.
आपण व्हिडिओ सगळं बघते तर माहित आहे का तुम्हाला हे?